युवर वॉचिंग दोन हजार बावीसां जेव्हा पंचायत घडली रेड्डी श्री गणेश जो आमचा आराध्य दैवत गणपती यांच्या देवळां आम्ही ह्या भागा या मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीचा एम एल ए जी आरोलकर तसेच आमचे सातवी पंच मेंबर आता जे दोन पंच मेंबर आणि त्यांना आम्ही ते दौळात गेले रेड्डी गणपती आमचे एक जण पंच आता आमच्याबरोबर एक आमची पाचवी पंच आहात मिशेल विशेल फेनांडीस ती आता आमच्यापैकी आणि दोन पंच मेंबर असतात मिस्टर रॉबर्ट फर्नांडीस आणि मिंग्याल फर्नांडीस हे आमच्याच पॅनलातले एक सात पंच मेंबर अलाँग वीथ एल ए जे रेड्डी गणपती देवळान गेले वयतना आम्ही बैबल गेल्लो बायबल जो आमच्या क्रिस्ती धर्मांचा एक पवित्र असे बुक म्हणतात तो बुक घेऊन आम्ही देवळान गेल्लो वचपचे कारण म्हणजे किती की आम्ही सातवी जण एकीकडे राहतले आणि ह्या पाच वर्सं आम्ही एकीकडे एकीकडे राहून आता एक विचार घेऊन पंचायत चालू आणि आमच्या बरोबर एक मूळ मूळ म्हणतात तसे सगळ्यांनी दोन वस्ती हा पण ते ऑनरेबल एम एल ए जी आरोप आणि थंयसर आम्ही हे एक प्रमाण झाले देव गणपतीकडे प्रमाण झाले तसे बायबलारे आम्ही हात दोन प्रमाण झाले की आम्ही पाच वर्सं एकीकडे राहून काम करतले पंचायत सडनली फाटल्या टायमार आमचो माजी सरपंच ॲडवोकेट अमित सावंत त्याचा टेन्युअर झाला नंतर हा बसलो त्याचे सरपंच म्हाका स महिने कंप्लीट झाले आणि माझे चार महिने आपले कंप्लीट करपाक सो म्हाका नो कॉन्फिडंट मोशन माझ्या हाती नोटीस येयली आमच्याच पॅनतले दोन पंच मेंबर कॅथलीक वाव रॉबर्ट फर्नांडीस मिनियल फर्नांडीस यांच्या दोघांनी सायन मारल्या अलाँग विथ जे ऑपोजीट आहात ते हिंदू आमचे पंच असतात जेव्हा नोटीस येणार परत हा शॉक की असे कसले कृत्य केले वाईट केले की ते देवा गणपती ना रिस्पेक्ट मान देत ना बायबलाची किंमत ना करता आमचे क्रिस्तांव दोघे भाव ऑपोजीट पॅनलाक मे आणि माझे नो कॉन्फिडन्स मोशन हा आय नो कॉन्फिडन्स मोशन टेस्ट म्हणतात त्या टायमार सी पंच रुपये असले त्यांच्यांनी रेज केलो सिक्स बाय फाय झाला एज अ सरपंच म्हणून हा रिपीट झालं सांगा विषय म्हटल्या मेन कार प्रामुख्यान जे, देवा गणपतीकडे आम्ही आमचा आराध्य देव म्हणता त्या देवा फुडे आणि बायबलाचे हात धरून आम्ही सातूय जणांनी प्रमाण झाले की एकीकडे राहतले आणि एक मत एक विचार पंचायत चलतले त्याच सात जणांसून दोन क्रिस्तांव भाव चवथ तोंडार असा गणेश आमचे हिंदू धर्माचं मोठं आणि प्रामुख्यान सण मोठा म्हणतात तो गणेश चतुर्थी आणि त्या चतुर्थी दोन दिवस असताना माझ्या हातीन नोटीस येतात नो कॉन्फिडन्स मोशन आणि आमचे काही हिंदू पंच मेंबर जो माझ्या दृष्टीकोनात हे त्यांच्यानी एक पाप केले कारण आम्ही देव गणपतीची एक एक प्रकार त्यांच्यानी दोन्ही पंच मेंबर असतात रॉबर्ट आणि निघल फर्नंडीस यांच्यानी एक खट्टा केली बायबलाची त्यांच्यानी खट्टा केली या थंयच्यान किंमत न देवाक केर न करता ते हिंदू पंचाक मेळटात आणि आयज एका हिंदू सरपंच ज्याच्या घरांत गणपती असा आणि त्या गणपतीची पूजा एक मोठ्या उत्साहान मनयता आज हो प्रसंग तेंच्यानी माझ्यावर हाडला हे एक गोश्ट हा एक तर माझ्या मनान जर गेल्यार हे अत्यंत चुकीचे केले त्यांच्यानी जे पाप केलेच पण तेंकां हेच्यानी जो सहभाग केला यांच्यानी जो साथ दिला ख तरी मला एक मोठे दुःख दिसले ते निदान आम्ही असे चित्ता की एक दुस्मन सुद्धा असता पण त्या टायमार आम्ही कोणाचे चतुर्थ्याच्या निमित्तान केना कोणाचे वाईट चितीनं दुश्मनाचे सुद्धा केलं वाईट चितीनं ते आज माझेच हिंदू भाव ते कॅथलीक दो दोन दो, पंच मेंबर असतात त्यांना मेळून आज माझ्या या चौथीच्या तोंड नो कॉन्फिडन्स मोशन हाडलो आणि सिक्स बाय फाय हे पॅनल घडले आणि त्या चार पंच मेंबरांसून दोन जे पंच मेंबर आहात एक माझा एक रिलेटीव आहे आणि दुसरा जो आता माझा समको क्लासमेट त्याची मिसेस ते, ते इमिजिएटली त्याच दिसा माझ्याकडे येईल आणि आमका फोर्सफुली प्रेशरायज केले आणि तुका एम एल एक मेळोवचो पडटलो एम एल एक मातसो मेळ आणि तुझे काम जातले सो जेन्ना आम्ही पंचायत घडयली एज अ पंच मेंबर आम्ही अकरा जण कडेन राहून हांव पंचायत चलयतालो हातून एम एल एचो रोल असा हे सगळे भितर कळ्ळे सो म्हाका हा पंचायतीन सरपंच पद जाय सरपंच जर खुर्ची जर व्हरपाची गरज ना कारण हेच्या पहिली सुद्धा जेन्ना हांव सरपंच जालो तेन्ना सरपंच केन्ना कसो जाता मनीस पंच मेंबराची साथ असता तरच सरपंच जाता हा एम एल ए बी कोण लागाना सो हेतून पुरेपूर शंबर टक्के एम एल भितर हात असा आणि म्हाज्याच मनशाक आमच्याच एका पंच पंचायतीच्या पंच मेंबराक धरून एक धमकी देऊन म्हणता हा तसे धमकी देऊन माझ्या विरुद्ध लायला पण तू त्यांना धमकी देऊ शकता जो एज अ बाळा प्रशांत नाईक एजो सरपंच म्हणून त्यांच्या मनात जो प्रेम असा पण तो तू काढू शकना आयज तू व खेळ तू केला पण तो पंचांकडे केला आज सपंच माझ्या विरुद्ध आणला तू पण जो मांद्रे गावां जो प्रेम असा या प्रशांत तो तू मनातल्या लोकांच्या तू काढू शकना सबंद मांद्रे कॉन्स्टिट्युंसीत तुका सांगता आईच्यान तुम्ही एक मुक्त केला हंगच्यान दोन हजार सत्तावीस पैस ना दोन हजार सत्तावीस जे हे कृत्य केलं तू हे रेड्डी गणपतीकडे तुम्ही तुम्ही वरण सांगितलं म्हणून एक जोड जात एकीकडे हळतले आज तूच फूट घातला फूट घातला तुका मला दिसता देव जो रेड्डी बसला पुढे तो पण आणि माझ्या दृष्टीकोनात आता म्हाका दिसता की हा तरी एक व्हरी इम्पॉर्टंट पर्सन असा कारण एम एल ए सारकिल् मनीस चोवीस वरां भितर म्हाका नोटीस काडटा आणि विदीन पंदरा दिसांच्या भितर म्हणजे तोंडार म्हाका एक म्हणजे एक म्हणून काडून काढून उडोव एक पब्लिसिटी करूक आणि माझ्यात म्हणजे वापरून हा त्याच्या कार्यकर्त्याक सांगू शकता जे त्याचे बॅलन्सर आहात ते आज म्हाका फाल्यां खुर्टा बी सो ह्याच्यापासून सावध राव गरज असा त्या मांद्रे कॉन्स्टिट्युंसीत मांद्र्यातलंच कोणतरी एक नेतो तुम्ही चिंता जो मांद्रे कॉन्स्टिट्युंसीतले जे भवितव्य पैतलं